हुपरी शहरातील पाणी योजना वादाच्या भोवऱ्यात, भाग दुसरा. हुपरी शहरासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अंतर्गत 46 कोटी रुपयांची नवीन पाणीपुरवठा योजना मंजूर झाली. ही योजना टेंडर प्रक्रियेपासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. या योजनेचे टेंडर प्रक्रिया ही मॅनेज टेंडर प्रक्रिया झाल्यामुळे अनेक तक्रारी झाल्या होत्या. अनेक पक्षांनी आंदोलने, निवेदन देऊन या टेंडर प्रक्रियेअंतर्गत विरोध दर्शवला होता. या सगळ्यातून ही योजना पुढे सरकत सरकत या योजनेला वर्क ऑर्डरही देण्यात आले. पण आता प्रशासन मान्यतेप्रमाणे काम होत नसल्याबाबत आज सर्वपक्षीय नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी यांना धारेवर धरले व प्रश्नांची सरबत्ती केली. मुख्याधिकारी यांना शुक्रवारी झालेल्या बैठकीत जे मुद्दे घेतले होते त्याविषयी विचारले असता त्यांना कोणत्याही प्रश्नावर योग्य उत्तर देता आले नाही. पाणीपुरवठा अधिकारी यांना सोमवारी सर्वपक्षीय बैठक असल्याची माहिती असतानाही ते हजर का झाले नाहीत असा प्रश्न उपस्थित केला. सदर योजनेचे ठेकेदार यांनी नगर परिषद यांना जो पत्रव्यवहार केला आहे त्याचे उत्तर का दिले नाही असे प्रश्न उपस्थित केला असता याचे उत्तर त्यांना देता आले नाही. शेवटी या सर्व प्रश्नांच्या बाबतीत शुक्रवारी बैठक घेऊन योग्य तो निर्णय घेऊ असे मत सांगण्यात आले. सदर योजनेचे 1 कोटी रुपयांची बेकायदेशीर बिल अदा केल्यामुळे हा विषय आज चांगलाच गाजला. सदर कामाचे थर्ड पार्टी अहवाल नसताना व पहिल्या टप्प्यात पाईप खरेदी करता येणार नाही असे स्पष्ट आदेश असताना आपल्या पदाचा व अधिकाराचा गैरवापर करून मुख्याधिकारी अजय नाराळे, जल अभियंता प्रसाद पाटील, ऑडिटर कनवाडे, ठेकेदार कंपनी मे RK Madani Mumbai, the Nisarga consult यांच्या संगनमताने वैयक्तिक फायद्यासाठी हे बिल अदा केल्याचा आरोप सर्व पक्ष कार्यकर्त्यांनी केला. पाणी योजनेच्या सर्व बेकायदेशीर कामाची चौकशी होत नाही तोपर्यंत सदर प्रकल्पाचे काम स्थगित करावे व चौकशीनंतरच काम सुरू करावे अशी आक्रमक भूमिका सर्व पक्षांनी घेतल्यामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. हुपरी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी हे उडवाउडवीचे व बेजबाबदारपणाची उत्तरे देत असल्यामुळे शेवटी शुक्रवारी ठेकेदार व नगरपरिषद अधिकारी यांच्या वतीने योग्य माहिती दिली गेली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देत योजनेचे काम तात्काळ बंद करून बेमुदत ठिय्या आंदोलन व गाव बंद करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी दिनकरराव ससे, दौलतराव पाटील, अण्णासाहेब शेडुंद्रे, नेताजी निकम, नितीन गायकवाड, शिवाजी जाधव, अजित सुतार, सूरज बेडगे, अमय जाधव, विजयकुमार शेडुंद्रे, राजू वैंगडे, धनाजीराव धायगुडे, संजय पाटील, नितीन काकडे, तातासाहेब उगळे, सातप्पा गायकवाड, भरत मेते, बाळासाहेब जाधव, रामदास मेतर, किरण पोद्दार, वैभव लायकर, अमरसिंह माने यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडूभाई.
हुपरी गावासाठी मंजूर झालेली पाणीपुरवठा योजना, याचं बजेट आहे 46 कोटी 90 लाख, 46 कोटी 90 लाख. या योजनेच्या कामामध्ये प्रचंड प्रमाणात अनियमितता सुरू असून या कामाच्या माध्यमातून प्रशासन आणि ठेकेदार अक्षरशः शासनाची लूट करतायत, शासनाच्या पैशाची लूट करतायत. प्रचंड कामामध्ये गैरव्यवहार चालू आहेत. त्याच्या संदर्भात आम्ही हुपरीतील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आज आवाज उठवला आहे आणि याच्यामध्ये जो काही भ्रष्टाचार चालू आहे तो भ्रष्टाचार बाहेर काढण्याचं काम आम्ही नागरिक म्हणून करणार आहोत. आणि हुपरी गावची योजना अत्यंत पारदर्शकपणे आणि चांगल्या पद्धतीची दीर्घकाळ टिकणारी अशी योजना व्हावी ही भावना आम्हा हुपरीकरांची सर्वांची आहे. विरोध नाही आहे. पाणी योजना आमच्या गावकऱ्यांच्या हिताचीच आहे याची आम्हाला जाणीव आहे. परंतु ही योजनेचं काम करत असताना याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात गैरकारभार चालू आहे आणि ही योजना अत्यंत चांगल्या पद्धतीने व्हावी, त्याच्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये ही आमची या पाठीमागील भावना आहे. म्हणून आम्ही सर्व हुपरीकरांनी एकत्रित आवाज उठवला आहे.